नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो pm kisan सन्मान निधी योजनेचा एकोणीसवा हप्ता तर शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा झाला. दोन हजार रुपये प्रत्येक पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती डीबीटी प्रणालीद्वारे आधार लिंक असलेल्या बँक खात्यात प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदीजी यांच्या हस्ते जमा करण्यात आलेले आहेत. परंतु आता शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे ती राज्य सरकारने सुरू केलेल्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सहाव्या हप्त्याची. होय मित्रांनो, आता pm kisan सन्मान निधी योजनेचा हप्ता तर जमा झाला, परंतु शेतकऱ्यांना आता प्रतीक्षा जी आहे ती म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सहाव्या हप्त्याच्या दोन हजार रुपयांची. तर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सहाव्या हप्त्याचे दोन हजार रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती कधी जमा होणार आहेत याविषयीच आज आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ नक्की पूर्ण पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन आणि माहिती पूर्ण व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सहाव्या हप्त्याचे दोन हजार रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती कधी जमा होणार आहेत याविषयी सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. तर मित्रांनो, जसे की आपल्याला सगळ्यांनाच माहीत आहे की नमो शेतकरी महासन्मान निधी ही जी काही योजना आहे ही pm kisan सन्मान निधी योजनेच्या धर्तीवरती राज्य सरकारने राज्यातील शेतकऱ्यांसाठी सुरू केलेली एक महत्त्वाकांक्षी अशी योजना आहे. या योजनेअंतर्गत देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती pm kisan सन्मान निधी योजनेप्रमाणेच वर्षाला सहा हजार रुपये जमा करण्यात येत असतात. आता या अनुदानामध्ये वाढ करण्याबाबत देखील या ठिकाणी राज्याचे मुख्यमंत्री यांच्यामार्फत घोषणा ही करण्यात आलेली आहे. म्हणजे जे काही शेतकऱ्यांना आता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे वार्षिक सहा हजार रुपये आणि pm kisan सन्मान निधी योजनेचे वार्षिक सहा हजार रुपये असे एकूण बारा हजार रुपये मिळतात. आता याच्यामध्ये तीन हजार रुपयांची वाढ करून शेतकऱ्यांना वर्षाला पंधरा हजार रुपये देण्याबाबतची घोषणा या ठिकाणी मुख्यमंत्री यांच्यामार्फत नुकतीच करण्यात आलेली आहे. तर आता प्रश्न असा आहे की आता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा जो काही सहावा हप्ता आहे तो शेतकऱ्यांना कधी मिळणार आहे? मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत आतापर्यंत शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पाच हप्ते देण्यात आलेले आहेत आणि मागचे जे काही दोन हप्ते होते मित्रांनो ते pm kisan सन्मान निधी योजनेच्या हप्त्यांसोबतच देण्यात आले होते. परंतु यावेळेस एकोणीसवा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा झालेला असून अद्याप या ठिकाणी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता हा जमा झालेला नाहीये. त्यामुळे शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे ती म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सहाव्या हप्त्याची. तर आता हा सहावा हप्ता शेतकऱ्यांना नेमका कधी मिळणार आहे हे जाणून घेण्याच्या अगोदर या ठिकाणी शासनाकडून जो काही जी आर काढण्यात आला होता म्हणजेच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत हप्त्यांचा कालावधी हा कशा पद्धतीने असणार आहे याबाबत शासनाकडून एक अधिकृतपणे जी आर काढण्यात आला होता. तो जी आर समजल्यानंतर आपल्याला या ठिकाणी स्पष्टपणे समजणार आहे की आपल्याला नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता हा कधी मिळणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता नमो शेतकरी महासन्मान निधी योजना या ठिकाणी राबवण्याबाबत शासनाकडून पंधरा जून दोन हजार तेवीस रोजी एक जी आर काढण्यात आला होता आणि या जी आर मध्ये मित्रांनो या ठिकाणी शासनाने या योजनेची जी काही निधी वितरणाची कार्यपद्धती आहे त्याबाबत या ठिकाणी सविस्तरपणे माहिती दिलेली आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता नमो शेतकरी महासन्मान निधी योजना या योजनेअंतर्गत केंद्र शासनाच्या pm kisan योजनेनुसार खालील वेळापत्रकाप्रमाणे लाभ हा पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यात थेट हस्तांतरणाद्वारे आयुक्त कृषी यांच्या मार्फत वितरित करण्यात येईल. म्हणजे मित्रांनो, या ठिकाणी ज्याप्रमाणे केंद्र शासनाच्या pm kisan सन्मान निधी योजनेनुसारच या ठिकाणी वेळापत्रक नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे देखील असणार आहे आणि त्याच पद्धतीने या ठिकाणी लाभार्थी लाभार्थ्यांच्या बँक खात्यावरती पैसे हे वितरित करण्याची प्रणालीही असणार आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, पहिला जो काही हप्ता आहे तो या ठिकाणी वर्षाला एप्रिल ते जुलै या महिन्यामध्ये देण्यात येणार आहे. त्याच्यानंतर दुसरा जो काही हप्ता आहे तो या ठिकाणी ऑगस्ट ते नोव्हेंबर या कालावधीमध्ये मिळणार आहे आणि तिसरा जो काही टप्पा आहे तो या ठिकाणी डिसेंबर ते मार्च या कालावधीमध्ये दिला जाणार आहे. म्हणजेच आता या ठिकाणी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा जो काही सहावा हप्ता आहे तो हप्ता आता या ठिकाणी डिसेंबर ते मार्च या कालावधीमध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा जमा करण्यात येत असतो. त्या त्यामुळे आता या ठिकाणी फेब्रुवारी महिना तर संपत आला आहे. आता मार्च महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा जो काही सहावा हप्ता आहे तो जमा होण्याची शक्यता आहे. त्यामुळे मार्च महिन्यामध्ये या ठिकाणी पहिल्या आठवड्यात शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सहाव्या हप्त्याचे दोन हजार रुपये जमा होऊ शकतात. परंतु तो हप्ता जमा होण्याच्या अगोदर या ठिकाणी शासनाकडून निधी मंजुरीबाबतचा अजून एक जी आर काढण्यात येतो. तो जी आर काढल्या तो जी आर काढल्यानंतर दोन ते तीन दिवसांमध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती या ठिकाणी पैसे हे जमा होत असतात. परंतु अद्याप तरी या ठिकाणी अशा पद्धतीने निधी मंजुरीबाबतचा कुठल्याही प्रकारे जी आर शासनाकडून अजून काढण्यात आलेला नाहीये. त्यामुळे अजून तरी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या हप्त्यासाठी एक आठवड्याचा कालावधी हा जाऊ शकतो. एक आठवड्यानंतरच म्हणजेच मार्च महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्येच या ठिकाणी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता हा जमा होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, आता प्रश्न असा आहे की हा हप्ता कोणकोणत्या शेतकऱ्यांना दिला जाणार आहे. तर मित्रांनो, pm kisan सन्मान निधी योजनेचा राज्यातील जेवढ्या पण शेतकऱ्यांना हप्ता हा एकोण एकोणीसवा हप्ता हा मिळालेला असेल अशा सर्व अशा सर्व पात्र शेतकऱ्यांना या ठिकाणी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सहावा हप्ता देखील मिळणार आहे. त्यामुळे कुठल्याही प्रकारे या ठिकाणी तुम्ही टेन्शन घेऊ नका. जवळपास एक्क्याण्णव लाखच्या आसपास या ठिकाणी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता हा जमा होऊन जमा हा होणार आहे. तर माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.